हाय, मी श्रद्धा. आम्ही गेलो होतो मॉलला फिराय आणि मी पहिल्यांदाच मॉल बघितला होता, त्याच्यामुळं ना मी खूप हॅप्पी होते. आणि तिथं आहे ना देखावा केला होता, वाघ आणि लांडगा, हत्ती, भरपूर काही होते प्राणी त्याच्यामध्ये. आम्ही आहे ना तिथे गेलो. पहिल्यांदा मी हत्ती बघितला. हत्ती आहे ना तर एकदम रिअल असं वाटत होता. आणि तिथे आहे ना भरपूर लोक आले होते बघण्यासाठी. आता हे बघा लांडगा, लांडगा तर खूप मस्त दिसत होता. मग नंतर आम्ही बघितलं वाघ. वाघ पण एकदम रिअल वाटत होता, त्याच्यामुळं ना त्याची भीती पण वाटत होती, माहिती आहे का. मग आम्ही नंतर बघितलं हत्तीचं छोटंसं पिल्लू, हत्तीचं छोटं पिल्लू. आणि हे बघा हत्ती खूप क्यूट दिसत होते हे. आणि हे बघा इथं होतं कोणता तरी पक्षी आहे हे. आणि हा हिरण आहे, हरिण पण खूप छान दिसत होती ही. आणि खूप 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 क्यूट दिसत होते. नंतर आम्ही घेऊन गेलो अद्विकला आणि देवांशीला खेळायला. हे दोघं पण खूप हॅप्पी होते आणि खूप खेळत होते तिथे. देवांशीला बोललो चल, तर देवांशी बोलत होते नको. ती खूप हॅप्पी होती. नंतर ना आम्ही मग हे गेम खेळायला लागलो लहान लेकराचे. तर हे आहे ना अद्विक आणि देवांशी, ती नको बोलत होती खेळाय, पण हे ना ह्या दोघांना आहे ना आम्ही जबरदस्तीनं मांडीवर बसून खेळायला लावलो. तर खूप मजा येत होती हे गेम खेळायला. मला तर खूप आवडलं, कारण लहानपणापासून मी अशी गेम बघितलीच नव्हती. खूप मस्त वाटत होतं खेळाय, पण ह्या लेकराला आणखीन काही समजत नाही, त्याच्यामुळं ना ह्यांना जेव्हा समजेल ना तेव्हा बोलते मी एकटीच खेळते, तू कशाला बसली सोबत खेळायला. खूप मजा येत होती तिथं आणि येऊच वाटत नव्हतं घरला. आणि माझी स्माईल तर बघा कशी आहे, कारण मला खूप आवडलं होतं तिथलं. आणि नंतर देवांशी बसले रेल्वेमध्ये, ती खूप हॅपी होती, तिने त्यांना खूप एन्जॉय केलं. अद्विक नको बोलत होता तरी ती बसली, कारण तिला बसायचं होतं रेल्वेमध्ये. बघा कशी बघते, खेळते. आणि मग नंतर आमच्या तिथले काही फोटो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.